नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे जनावरे का फुगतात. तर जनावरांच्या फुगण्याची कारणे आपण आज या विषयावर चर्चा करणार आहोत. तर जनावरांच्या पोटामध्ये नॅ नॉर्मली गॅस तयार होत असतो. मिथेन, कार्बन डायऑक्साईड सारखे गॅसेस जेव्हा ते पचन करतात, रुमिनेशन करतात, तर त्यावेळेस त्यांच्या पोटामध्ये गॅस तयार होत असतो. तर जनावर फुगण्यामागचे दोन कारणे असू शकतात. तर जनावर फुगणे याला टिंपणी किंवा ब्लॉट या नावाने सुद्धा ओळखल्या जाते. तर प्रामुख्याने जनावर फुगण्याचे दोन कारणे असतात, एक प्रायमरी टिंपणी ज्याला म्हणतो आणि सेकंडरी टिंपणी. तर प्रायमरी टिंपणी काय आहे, सेकंडरी टिंपणी काय आहे, तर यावर आज आपण सविस्तर बोलूया. म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास जनावर फुगण्याचे जी कारणे आहेत त्याच्यावर आपण आज बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर जसे की मी आपल्याला सांगितले की टिंपणी म्हणजेच जनावर फुगणे किंवा त्याला आपण ब्लॉटसुद्धा म्हणतो. तर टिंपणी ही दोन प्रकारची असते, एक प्रायमरी टिंपणी आणि सेकंडरी टिंपणी. तर प्रायमरी टिंपणीची कारणे आपण पाहूया सगळ्यात अगोदर. तर अतिशय जास्त प्रमाणात हिरवा चारा खाल्ल्यामुळे, जसे की पाश्चर किंवा लेग्युमिनस ब्लॉट याला म्हणतात. जर ज्या वेळेस जनावराने खूप जास्त प्रमाणात हिरवा चारा खाल्ला आणि जनावर फुगले तर त्याला पाश्चर किंवा लेग्युमिनस ब्लॉट असे म्हणतात. ज्यावेळेस जनावर हिरवा आणि कोवळा चारा भरपूर प्रमाणात खाते तर त्यावेळेस त्याला पाश्चर ब्लॉट असे म्हटले जाते. आणि ज्यावेळेस खूप जास्त प्रमाणामध्ये जे इमॅच्युअर लिफी प्लांट असतात, लेग्युमिनस प्लांट असतात, असे प्लांट खाल्ल्यानंतर ज्यावेळेस जनावर फुगते तर त्याला लेग्युमिनस ब्लॉट असे म्हणतात. आणि खूप जास्त प्रमाणामध्ये इमॅच्युअर जे सिरियल क्रॉप असतात ते खाल्ल्यामुळे किंवा मग जसे की भाजीपाला ज्याला आपण व्हेजिटेबल क्रॉप म्हणतो ते खाल्ल्यामुळे, त्याचबरोबर जे पोटॅटोज म्हणजे बटाटे किंवा कोबी हे जास्त प्रमाणात ज्यावेळेस जनावर खाते त्यावेळेस सुद्धा जनावर फुगते. ज्यावेळेस जनावर जास्त प्रमाणामध्ये धान्य खाते जसे की गहू, ज्वारी, तर त्यावेळेस सुद्धा जनावर फुगतात, तर त्याला ग्रेन ब्लॉट किंवा फीडलॉट ब्लॉट म्हणतात. ज्या वेळेस एक्सेसिव्ह क्वांटिटीमध्ये म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये जे ग्रेन असतात ते जर फाईनली ग्राउंड असतील, म्हणजे ज्याला आपण बारीक केलेले धान्य म्हणतो, तर अशा वेळेस ते हायली सोल्युबल कार्बोहायड्रेटमध्ये मोडल्या जाते आणि त्यामुळे सुद्धा जनावर फुगते. किंवा एखाद्या वेळेस जसे लग्न समारंभ असतो त्यावेळेस ते जे अन्न रस्त्यावर फेकून देतात तर ते जनावर खूप जास्त प्रमाणात जसे की चपात्या किंवा राईस भरपूर प्रमाणात जेव्हा खाऊन घेतात तर त्यावेळेस सुद्धा जनावर फुगते, ज्याला आपण ॲसिडोसिस किंवा ॲसिडिक इंडायजेशन म्हणतो. नंतर ते ॲसिडमध्ये रूपांतरित होते. तर जनावराला जास्त प्रमाणात ड्राय रफेज भेटले नाही, म्हणजे की ज्याला आपण सुका चारा म्हणतो, तर त्यावेळेस काय होते, जे फायबरस जनावराला फायबरची जी आवश्यकता असते ती त्याची पूर्ती होत नाही आणि त्यावेळेस सुद्धा जनावर फुगते. आपण अचानकपणे चाऱ्यामध्ये जर बदल केला तर त्यावेळेस सुद्धा जनावर फुगते. आता काही काही जनावरे इंडिव्हिज्युअली ससेप्टेबल असतात, म्हणजे फक्त तेवढे जनावर ससेप्टेबल असते फुगण्याला, ते लवकर बळी पडते. म्हणजे जसे की त्याची जी लाळीचे प्रमाण असते तर ते कमी प्रमाणात लाळ त्याची उत्पन्न होत असल्यामुळे सुद्धा जनावर फुगते. जे सलायवरी प्रोटीन असते म्हणजे लाळेमधले जे प्रोटीन असते त्याचं कंपोजिशन जर डिफरंट असलं एखाद्या जनावरामध्ये तर त्यामुळे सुद्धा जनावर फुगते. जे रुमेन असते त्या रुमेनचे स्ट्रक्चर किंवा मोटिलिटी याच्यात काही बदल जर असला तर त्यामुळे सुद्धा जनावर फुगते. तर ही झाली सगळी प्रायमरी ब्लॉटची कारणे, म्हणजेच प्रायमरी टिंपनीची कारणे. तर आपण आता पाहूया सेकंडरी टिंपनी किंवा सेकंडरी जो ब्लॉट असतो त्याबद्दल. तर सेकंडरी ब्लॉट म्हणजे काय, तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जनावराच्या पोटामध्ये म्हणजे रुमेनमध्ये गॅस तयार होत असतो. तर जवळपास अडीचशे ते पाचशे लिटर दररोज त्याच्या रुमेनमध्ये गॅस तयार होतो, मिथेन हा गॅस, म्हणजे चोवीस तासामध्ये. तर त्यामध्ये जेव्हा जनावर रुमिनेशन करते म्हणजे रवंथ करते तर त्यावेळेस ते नॅचरली नैसर्गिकरित्या गॅस बाहेर पडत असतो. पण या गॅस बाहेर पडण्याच्या प्रोसेसमध्ये जर काही अडथळा निर्माण झाला, जसं की इसोफॅगस म्हणजे अन्ननलिकेमध्ये जर काही रुकावट आली तर त्यामुळे गॅस बाहेर पडू शकत नाही. अशा वेळेस मग तो गॅस रुमेनमध्येच साचून बसतो, जमा होतो. तर याला आपण सेकंडरी ब्लॉट म्हणतो. तर याची आणखी काय काय कारणे असतात तर ती आपण सविस्तर पाहूया. तर सगळ्यात पहिले कारण म्हणजे इसोफेजियल ऑब्स्ट्रक्शन, ज्याला आपण चोक म्हणतो. जनावराच्या अन्ननलिकेत खाता वेळेस काही जसे की पोटॅटोज असतात म्हणजे बटाटे असतात किंवा इतर काही वस्तू त्याच्या अन्ननलिकेमध्ये जाऊन अडकली तर त्यामुळे जनावर फुगते. याचबरोबर जर इसोफॅगसच्या बाहेरून क कधी कॅन्सरस ग्रोथ होते किंवा इसोफॅगायटिस होते किंवा इसोफॅगसचे स्टिनोसिस होते, म्हणजे इसोफॅगसची जी पोकळी असते, रुंदी असते ती कमी होते, तर या कारणामुळे गॅस बाहेर पडू शकत नाही, तर अशा वेळेस जनावर फुगते, म्हणजे त्याच्या रुमेनमध्ये गॅस जमा होतो. वॅगस इंडायजेशनमध्ये सुद्धा जनावर फुगतात. यानंतर डायफ्रामॅटिक हर्निया, खास करून ज्यावेळेस म्हैस जर असेल आणि म्हैस जर वारंवार फुगत असेल तर त्यावेळेस तिथे चान्सेस असतात डायफ्रॅमॅटिक हर्नियाचे. यानंतर टी आर पी म्हणजे ज्याला आपण पोटामध्ये फॉरेन बॉडी जाणं म्हणतो, किंवा मग जनावराच्या रेटिक्युलममध्ये जर पस भरला असेल, ॲब्सेस झाले असेल तर त्यावेळेस सुद्धा जनावरे फुगतात. तर टिटॅनस म्हणजे म्हणजेच धनुर्वात ज्याला आपण म्हणतो, तर धनुर्वात झाला तेव्हा सुद्धा जनावरे फुगतात, कारण की जे इसोफॅगस असते, जे अन्ननलिका असते त्याचे स्पाझम जे होते तर त्यामुळे जे नॉर्मल इरक्टेशन प्रोसेस असते, म्हणजे जे गॅस नॉर्मली बाहेर पशु टाकतात तर ते टाकू शकत नाही आणि तो गॅस रुमेनमध्ये साचून राहतो, तर यामुळे जनावर फुगते. तर जसे की ॲनाफायलॅक्सिस किंवा ॲलर्जी, तर त्यामुळे मसल टोन डिक्रीज होतो आणि त्यामुळे सुद्धा जनावरे फुगतात. जसे की हायपोकॅल्सिमिया म्हणजे ज्याला आपण मिल्क फिवर सुद्धा म्हणतो, जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता झाली तर त्यावेळेस सुद्धा जे मसल टोन असतात ते डिक्रीज होतात, म्हणजे मसल टोन कमी होतात, मसलची हालचाल कमी होते आणि त्यामुळे सुद्धा गॅस हा रुमेनच्या बाहेर जाऊ शकत नाही, तर अशा वेळेस सुद्धा जनावरे फुगतात. जनावरांमध्ये अनयुज्युअल पोश्चर असलं म्हणजे की जनावरे जसे नेहमी बसतात तर त्याऐवजी जर जनावर लॅटरल रिकम्बन्सीमध्ये गेले म्हणजे आडवे पडले तर त्यामुळे सुद्धा जनावर फुगते. असा कोणताही आजार जनावरांमध्ये झाला की ज्यामुळे रुमेनची जी मोटिलिटी आहे ती डिक्रीज होते तर त्यावेळेस सुद्धा जनावरे फुगतात. तर ही कारणे झाली सगळे प्रायमरी टिम्पनी आणि सेकंडरी ब्लॉटची. तर आपल्याला फरक लक्षात आला असेल की प्रायमरी टिम्पनी काय असते, की प्रायमरी टिम्पनीमध्ये असे अनाज जनावर खातात की ज्यामुळे त्याच्या रुमेनमध्ये गॅसचे प्रोडक्शन जास्त प्रमाणात होते म्हणून जनावर फुगते. आणि सेकंडरी ब्लॉटमध्ये काय होते की गॅस नॉर्मल प्रमाणातच तयार होतो पण ते गॅस बाहेर पडण्यास अडथळा निर्माण होतो, त्यामुळे तो गॅस पोटातून बाहेर निघू शकत नाही आणि त्यामुळे जनावरे फुगतात. तर हा फरक आपल्या लक्षात यावरून आला असेल. आणि प्रायमरी टिम्पनी जी असते तर त्यामध्ये जो गॅस असतो तो फ्रोदी ब्लॉट असतो, म्हणजे हवेचे बुडबुडे असतात. तर तो गॅस आपण जर निडल मारली तर फक्त थोडासा गॅस बाहेर येतो आणि बंद होऊन जातो. म्हणजे त्यावेळेस आपण समजू शकतो की हा फ्रोदी ब्लॉट आहे. आणि सेकंडरी ब्लॉटमध्ये काय होतं की आपण ज्यावेळेस तो फ्री गॅस असतो आणि आपण निडल मारतो तर भरपूर प्रमाणात त्या रुमेनमधून गॅस बाहेर पडतो. तर हा डिफरन्स आपण जर लक्षात ठेवला तर काय प्रायमरी टिंपनी आहे आणि सेकंडरी ब्लॉट काय आहे हे आपल्या लक्षात येईल आणि आपल्याला अचूक निदान करण्यास मदत होईल. धन्यवाद.